शिरपूर तालुक्यात चौतीस लाख दोन हजार रुपयाचा गांजा जप्त सहा आरोपीवर गुन्हा दाखल करून दोन आरोपितांना अटक केले शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलीस स्टेशन हद्दीत सोजापाडा गावाच्या मागे डोंगरालगत गांजाची शेती काही लोकांनी केली असल्याची गुप्त माहिती थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना दिनांक वीस सप्टेंबर रोजी मिळाल्याने पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी सदर माहितीबाबत चौकशी केली असता बबळाच गावचे शिवारात स्वजापाडाचे मागे डोंगरालगत प्रतिबंधित असलेला गांजा वनस्पतीची लागवड केली आहे तरी सदर ठिकाणी शेतात छापा टाकला असता पोलीस आल्याचे पाहून त्या शेतातील काही इसम यांनी डोंगराळ भागात पळू लागले पोलिसांनी त्यांच्या पाठलाग करून गेंदाराम जिपा पावरा व रूपसिंग भाऊसिंग पावरा या दोन इसमांना पकडले व अन्य चार पळून जाण्यात यशस्वी झाले सदर शेतात छापा कारवाईदरम्यान चौतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा नऊशे बहात्तर किलो वजनाच्या गांजाची झाडे मिळून आली याबाबत अधिक माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्याकडून जाणून घेऊया मी एपीआय शत्रुघ्न पाटील दिनांक वीस नऊ पंचवीस रोजी आम्हाला गुपनी माहिती मिळाली की गाव शिवारातील सोज्यापाडाचे मागे डोंगरालागत भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही सातपती अधिकारी श्री कुमार साहेब या तहसीलदार शिरपूर दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या का खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली सदर लागवड गांज्याची लागवड राखण करणारे काही सण त्या ठिकाणी आम्हाला पाहून पडू लागले त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं त्यात गेंदाराम झिपा पावरा रुप सिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग खायऱ्या पावरा डुबाळे गॅनसिंग पावरा कालो सिंग सुखलाल पावरा सिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पडून जायला शिवसा डोंगरा भागात त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे बहात्तर किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे सदर ठिकाणी फॉरेन्सिक केंद्र पाचारण करण्यात आली होती त्यानंतर आम्ही सदर कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिले तक्रारीवरून पोलीस स्टेशन येथे एनडीपीएस कायद्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यातील त्यापैकी येथील दोन आरोपी गेनाराम पवारा व रुपसिंग पवारा यांना अटक करून आज रोजी मान्य न्यायालयात हजर केल्यास दोन दिवस पुढील कस्टडी मिळाले आहे सदर घटनेबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरेसर यांना माहिती आली होती तसेच अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे श्री देवरे सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली आहे और पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत